नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा बऱ्याच दिवसातून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, खूप दिवस झाले आपल्या आता आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेले नाहीत. तर आता आपण आज गावी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इकडे बघा कसं मस्त की निसर्ग बहरलेला आहे. सगळीकडे आता हिरवं हिरवं गार असं झालेलं आहे. चला आता आपण आपल्या आतमध्ये घरी जाऊया. तर हे आपलं हे गावाचं जुनं घर तुम्हाला माहितीच आहे. आणि हे इकडं आपलं आता आपण नवीन बांधलेलं घर आहे. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आपला गण्या बरोबर आलेला आहे. आणि चला तुम्हाला मी आता आतमध्ये आपली आजीबाई दाखवतो. मला लाईट गेली काय रे? तर मित्रांनो हे बघा, आपण आता घरी आलेलो आहे. आपली आजीबाई बघा कशी चुलीशी बसलेली आहे. कशी एकदम ओके ना? एकदम ओके ना? अगं ओकेच ना बोललो.
ओके.
हा बस. तर आपण आता इकडे आलेलो आहे. अरे ती तर मित्रांनो आता तुम्ही इकडे बघू शकता की आपल्या गावी अजून एका इकडे नवीन घराचं आता इकडे काम चालू झालेलं आहे. बघा अजून एका नवीन घराचं काम इथे चालू झालेलं आहे. तर हळूहळू आमच्या आता गावी नवीन नवीन आता घरांचं काम चालू आहे. आमचं झालं, आता हे सुद्धा इथे अजून एक नवीन घराचं काम चालू झालेलं आहे. तर आता आपण इथे जाणार आहोत, शेतावरती जाणार आहोत. तर बघूया की आपली शेतावरची लावणी बघूया. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया इकडे भात लावणी बघण्यासाठी. तर आता सिद्धेश महाडिक यांच्या आपण आता भात लावणी बघणार आहोत. तर बऱ्याच दिवसातून आता आपण इकडे गावी आलेलो आहे. हा गावचा निसर्ग तुम्ही बघा, मस्त की सगळीकडे हिरवं हिरवं गार झालेलं आहे. जवळजवळ आता महिन्यामधून आता एक महिना आला गावी आलो नव्हतो, आता आलेलो आहे. आणि आता आपण इथे शेतावरती आलेलो आहे. आणि ही जी आपली गावची मंडळी आहे ते आता इकडे भात लावण्याचं काम करत आहेत, ते आपण आता बघूया. तरी बघा अशा प्रकारे इकडे लावणीचं काम चालू आहे, अर्धी झालेली आहे. आणि आता इकडे लोक काम करत आहेत. इकडे बघा सिद्धेश महाडिक कसं लावतील भात.
तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता आपल्या गावचा रेनकोट कशा प्रकारे आहे. तर इकडे ही सगळी आबरा घालतात आपल्या गावी. शेतीची जेव्हा कामं असतात तेव्हा आबरा एकदम उत्तम असा रेनकोट आपल्याला पाहायला मिळतो इथे. सौरभ भाई तिकडे मूठ मूठ टाकत आहेत.
गेला नाही तिथे.
सगळीकडे असे मुठे टाकून ठेवतात आणि मग
लाईट गेली असेल ना. ते जाण नको टाकू.
लावायला बरं पडतं आपल्याला.
लाईट गेली असेल, त्यांना माहित नाही. ते आपल्या गेलं ते बघताय. आज काय ठेवायचं नाही, संपून टाकायचं आहे.
टाकलं आव्हान याला जुना लावलेलं आहे. नवीन नांगर लावलं.
बियार झाली का तुझी वाट लावली होती.
काहीच नाही, काहीच नाही. टाका नव्हता राहताय.
टाक. ओके. हा, असा अंगठा टाकायचा. ओके. आणि अशीच लावायची आता. तर मित्रांनो, गावी बऱ्यापैकी आता सर्वांचीच लावणी झालेली आहे. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आपले नांगर आहे आणि जोकर सुद्धा आहे. हे जे आपली गावची लोक आहेत त्यांना माहीत असेल, नांगर धरला असतो आणि हा नांगर ह्या जोकडाला बांधला जातो. इकडे भाताची मुठं आहेत, म्हणजे हा ज्याला आवण म्हणतात आपल्याकडे. तर हे उरलेलं आहे, तर हे बघू कुठेतरी लावतीलच ते. तर इकडे आता ही बऱ्यापैकी लावणी तर आपली झालेली आहे. हे शेत पहिलं आम्ही करायचो, परंतु आता आम्ही करत नाहीत. बघा, गाणे आहे. तर मित्रांनो, आता आपण गावी आलो आहोत, तर आपण जरा आपली आता विहीरसुद्धा बघून घेऊ. विहिरीमध्ये आता किती पाणी जमा झालेलं आहे ते, कारण की उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघितले असेल की ते पूर्णपणे सुकून गेलेली, पूर्ण पाणी आटलेलं. तर चला बघूया आता विहीर.
हा तोंडा बघा केवढा आहे. आडाचा तोंडा म्हणतात, म्हणजे विहिरीला आड सुद्धा म्हटलं जातं ना, त्याच्यामुळे. तर विहीर बघा आपली तर पूर्ण भरलेली आहे बघा. पाणी पण बघा असं दिसतंय, पूर्ण असं निळं निळं पाणी दिसतंय, एकदम शुद्ध पाणी आहे. पूर्ण विहीर आता भरलेली आहे. आता सध्या इथून पुढे पाऊस संपून सुद्धा 3-4 महिने तरी माणसांना आता पाणी आणायला लांब जावं लागणार नाही. आणि आता आपल्याला जवळ पाणी इथं भेटलेलं आहे. बघा गाणे इथं आपल्याला आता थोडं पाणीसुद्धा काढून दाखवत आहे. आणि हे पाणी खूप थंड असतं आपल्या विहिरीचं. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा कोकणी मुलगा यूट्यूब चॅनल. Bye bye.